अकरा रुपये करू का भैया?
दीडशे दीडशे.
दीडशे रुपये. बरं, फैयाच कर नंतर. तू दीडशे कर, एकावन्न कर, फैयाज कर.
सफेद काकडी.
एकशे एकावन्न रुपये करा डबल एम फैयाज.
एकशे एकावन्न रुपये सफेद काकडी.
हा ही त्याच्या याच्यात तीन कर रे संदीपला. संदीपला
हिच्यात तो घ्या, हिच्यात तिच्यात रे, तिचे वरची.
ती पण चांगली आहे, पण वरची आहे, खालच्या नाही त्याच्यात तशा.
चार राहिले बरं का?
किती घ्यायचं आपलं?
चार राहिले बरं का?
रियाज ती फक्त तेवढीच एक चांगली आहे, बाकी खालच्या
तीच घ्या ती. ये भी जोडी में ये अच्छी.
अरे अजून
चाले.
चार बाकी चार.
एकशे एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी, पंच्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये.
साठ रुपये, ऐंशी, नाईन्टी.
हे बघ, याच्यातून कशी निघतात बघ. रुपये, एक्क्याण्णव रुपये, हा त्र्याण्णव, एकशे त्र्याण्णव, चौऱ्याण्णव रुपये, नव्याण्णव रुपये, एकशे नव्याण्णव रुपये दे रे याला सर.
एकशे नव्याण्णव रुपये हिरवी काकडी.
चौदा मध्ये एक फैयाज आणि अं, पाच कर रे अमर. एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे एकावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये. किती राहिले त्याच्या?
साठ रुपये.
तीन राहिले फक्त. एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये. त्याच्या कोणाचे राहिले रे? पंच्याऐंशी रुपये सच्याला आता.
Johnny Johnny.
एकशे पंच्याऐंशी रुपये हिरवी काकडी. काकडीला आज बाजार वाढलेले आहेत. दीडशे रुपये सफेद काकडी.
दीडशे रुपये, एकशे साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी, नव्वद, दोनशे रुपये,
दोनशे रुपये हिरवी काकडी.
दहा रुपये. लांबकडे, लांबकडे कुठे अय लांबकडे? एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये सज्जाला.
एकशे साठ रुपये थोडी जाड काकडी.
रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, चाळीस रुपये, सदोतीस, हे चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये. हा दहा तुला ना दहा वीस रुपये गेले रे त्याच्या, फक्त दहाच का तुला.
एकशे साठ रुपये हिरवी काकडी.
एकशे साठ रुपये देऊ का?